आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर ज्वलंत हिंदुत्व मराठी हिता महाराष्ट्र धर्माच्या रक्षणासाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी स्थापन केलेला पक्ष सदा अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे आणि ह्यासाठी शिवसेनेचे प्रमुख नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि त्यांच्या सगळ्याच शिवसेनकांना मी वर्धापन दिवसाची शुभेच्छा देतो बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार अशाच पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी करत राहावं यासाठी मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो त्याचबरोबर पाक सेना किंबहुना पाकिस्तानमध्ये पाकिस्तान मध्ये ज्या सेनेची गवगवा होत चाललेला आहे मोठी होत चाललेली आहे ती मिया उद्धवची पाक सेनाची पण आज वर्धापन दिवस आहे आणि तोही साजरा आज होतोय या पाक सेनेच्या प्रचारासाठी पाकिस्तानचे झेंडे सहीकडे फडकावण्यात आले प्रत्येक उमेदवाराच्या प्रचारामध्ये पाकिस्तान, प्रचारा पाकिस्तान जिंदाबाद असे नारे ऐकण्यात आले ते त्या या उद्धवच्या पाक सेनेचं पण आज वर्धापन दिवस आहे तोही साजरा होतोय असं आम्ही ऐकलेलं आहे या पाक सेनेमुळे मुंबईमध्ये जागोजागी हिरवे झेंडे आणि पाकिस्तान जिंदाबादचे नारे आज ऐकायला मिळ मिळाले तर नवल वाटण्याची गरज नाही कारण का त्यांचा प्रचार ह्याच पाक पाकिस्तानच्या लोकांनी येऊन रोहिंग्या आणि बांगलादेशीने येऊन मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये केला आणि म्हणून पाकिस्तान हृदय सम्राट मिया उद्धवजींचा आज पाक सेनेचा पण वर्धापन दिवस आहे मला आठवतं जेव्हा दंगली दंगलीनंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा मुंबई वाचवली तेव्हा त्या काळात कोणालाही मुंबईमध्ये हिरवा झेंडा लावण्याची पण हिंमत व्हायची हो नाही कुठेही हिरवा झेंडा दिसला तर शिवसैनिक आणि हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते त्यांना त्यांची जागा दाखवायची अशा पद्धतीची भीती निर्माण तेव्हा केली आज ह्या या उद्धवमुळे पाकिस्तानचे झेंडे हे बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान जागोजागी आपल्याला दिसत आहे आज मिया उद्धवच्या मेळाव्यामध्ये कधी नाही तर सगळेच टोपे आज आपल्याला पुढे बसून आमचा पाकिस्तान हृदय सम्राट किती चांगला भाषण करतो किती पाकिस्तानची लाल करतो हे ऐकण्यासाठी तुटुंब गर्दी होईल कधी नाही तर मातोश्रीमध्ये आजकाल गोलटोप्या सत्कार करण्यासाठी बघायला मिळतात असे असंख्य लोक आम्हाला सांगतात म्हणून कुठे त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार आणि कुठे ह्या मिया उद्धवचे पाकिस्तानची ताटणारे विचार हा जो काय जमीन आसमानचा जो फरक झालेला आहे यासाठीच आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार मानतो की आज एकनाथ शिंदे साहेबांनी अगर भूमिका घेतली नसती तर आज बाळासाहेबांचं नाव या उद्धवनी त्याच्या पाक सेनेच्या बॅनरवर दिसलं पण नसत अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली असते धन्यवाद संजय राऊत फडणवीस यांच्या एका वक्तव्यावर बोलताना असं एक मिश्रित टोला आणि मुख्यमंत्री टोला की फडणवीस आणि मोदीजींनी जे चारशो पाच सो स्वप्न जे पाहिलं होतं ते महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असल्या तरी ती पूर्ण केलं के है ना किती मिश्किल टोल्या मारून देवटी घोडा मैदान लांब नाहीये फडणवीस साहेबांनी जे काही घोषणा दिलेली आहे ती येणाऱ्या विधानसभेमध्ये कसं पूर्ण करायचं हे ती सगळी तयारी आमची झालेली आहे संजय राजाराम राऊतला सांगेन मिश्किल टोले मारण्यापेक्षा तू आणि तुझ्या मालकामध्ये खरंच अगर हिंमत असेल तोर उबाटा तुन तर उभाटा स्वतःच्या ताकदीवर आमदार निवडून आणा कारण का दाढी पाकिस्तानचे नारे देऊन झेंडे फडकून तुम्ही तुमचे नऊ खासदार निवडून आलेले आहेत आता तुमची हिंमत असेल तर तुम्ही ह्या पाकिस्तान आणि या दाढी कुरवळ्या लोकांना बाजूला ठेवा आणि स्वतःच्या ताकदीवर काँग्रेस आणि शरद पवार साहेबांना न घेता स्वतःचे दहा तरी आमदार निवडून आणणार आणि मुश्किल टोलेला लावत कसा छगन भुजबळ ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याच्या चर्चा सुरू आहे यावर संजय राऊत बोलताना असं म्हणाले की छगन भुजबळ आणि ठाकरे शिवसेनेमध्ये कुठल्याही प्रकारचा संवाद नाही जे गेले त्याशिवाय आता जी आहे ती शिवसेना राहणार आता ठीक आहे आता त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका भुजबळ साहेबांबद्दल जाहीर केली तर त्यांच्यावर आपण काय बोलावं तसं पण त्या उबाटा नावाच्या डुबत्या जहाजमध्ये कोणाला जायचं आहे बुडालेलं आहे ते सगळं दोन पाय कवर मध्ये आहेत उर्वरित कोणाला त्या डुबत्या जहाजमध्ये जाऊन पूर्ण डुबायचं आहे म्हणून मला असं वाटत नाही भुजबळ साहेब एवढी मोठी चूक करतील जे काय आहे एक अनुभवी नेते आहेत भुजबळ साहेब ते योग्य ते निर्णय आणि आता योग्य मार्गावर आहेत अजितदादांना साथ देत आहेत तर मला वाटत नाही असे कुठले निर्णय घेते तर सरकारच्या समोर एक पेस निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो का एकीकडे एक मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील दुसरीकडे ओबीसी समाजाचे लक्ष्मण आगे हे समाजा समाजाचे नेतृत्व असे पुढे येतात आणि सरकारला कुठे कोंडीत आणण्याचा प्रयत्न करत याच्यामध्ये कोणी सूत्रधार आहे असं आपल्याला वाटतं एक लक्षात घ्या प्रत्येक समाजाला आपल्या अधिकार मागण्याचा हक्क आहे जसं मराठा समाजाला आहे तसं ओबीसी समाजाला आहे तसं धनगर समाजाला आहे पण शेवटी आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेव्हा समाज समाजामध्ये जेव्हा अधिकार मागतो आरक्षण मागतो आपल्यासाठी सवलती मागतो त्याचबरोबर हिंदूंमध्ये फाटाफूट होते ह्याही बद्दल आपण विचार करायला पाहिजे आणि ह्याचा फायदा लोकसभेमध्ये या जिहादी मुसलमानांना मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे त्यांनी एक गट्टा मतदान टाकलं आणि दुसऱ्या बाजूला आपण हिंदू हिंदूंमध्ये भांडत बसलेलो आहे ह्याच्यावर कुठेतरी विचार ह्या क्षणात तरी झालं पाहिजे कारण का आमचं सरकार मराठा समाजाबरोबर पण आहे ओबीसी समाजाबरोबर सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम शेवटी आमचं महायुतीचं सरकार करणार आहे ज्यांनी एवढी वर्ष मराठा समाजाला जुळवत ठेवलं ओबीसी समाजाला खेळवत ते लोक कधीच देणार नाही तर जो न्याय महायुतीच्या सरकारने गेल्या अडीच वर्षात दिलेला आहे ते कुठलंच सरकार देणार नाही पण कधीतरी आपण हिंदू म्हणून हा विचार करणार आहोत का नाही मुसलमान समाजामध्ये पण असंख्य जाती आहेत पसबंदा जात आहे त्यांच्या अन्य व्यापारी जात आहे शेतकरी जात आहे पण त्या ती जात कधी आरक्षण मागायला येत आहेत का मुसलमान धर्म म्हणून जात मागायला येत आहे म्हणून हा विचार कुठेतरी हिंदू म्हणून ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी आपल्याला पुढची अडचणी येणार नाहीत ह्याबद्दल विचार करायला पाहिजे सरकार माहितीच सरकार चालू आहे संजय राऊत म्हणतात की हे डबल इंजिन होतं ते आता ट्रिपल इंजिन झालं आता मनसे आले आता चौथं इंजिन जोडलं गेलं पाचवं इंजिन जोडलं जाईल अशा पद्धतीने सरकारवर टीका करतात की उद्याच्या विधानसभेमध्ये आणखी काही गुप्त इंजिन सुद्धा जोडली जाते मग तुमच्या इंजिन जे आता उवाटा नावाची इंजिन बंद पडत चाललेली आहे त्याच्यामध्ये जे हिरवा इंजिन ऑइल जे टाकून जी तुझी इंजिन चालू आहे उबाटा नावाची ज्या दिवशी ते हिरवा इंजिन बंद होईल उभाटा नावाचं इंजिनच महाराष्ट्रामध्ये बंद होऊन जाईल कुठे एक काळात शिवसेनेमध्ये भगवळ इंजिन ऑइल टाकलं जायचं आता ते हिरो इंजिन ऑइल टाकून तुमची उबाटा नावाची इंजिन सुरू आहे त्याबद्दल कधीतरी आणि तुझ्या मालकाने विचार करावा की ह्या हिरो इंजिनवर हो तुझं इंजिन किती काळ चालणार नाशिकमध्ये आज आंदोलन होतंय आणि नाना पटोले यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याला आपले चिखलकलेले पाय धुवायला लावले त्याच्या निषेधार्थ आता ह्याला काँग्रेस संस्कृती म्हणतात ना आज पाय धुवायला लावलेले आहेत उद्या उद्या आंघोळ पण धावायला लावतील साबण पण धावायला लावतील ह्यालाच काँग्रेसची संस्कृती म्हणतात आम्ही जेव्हा काँग्रेसच्या काळात मध्ये होतो तेव्हा पाय धुण्यापेक्षाही अन्य प्रकार पण आम्ही पाहिलेले आहेत काय काय हॉटेलमध्ये बोलून काय काय कुठल्या कुठल्या सवलती काँग्रेसचे नेते मागतात काय काय करायला लावतात हे कधीतरी मग महाराष्ट्रासमोर बोलायला लागेल म्हणून नाना पटोलीनी जे दाखवलेले तर तो, तो दुसरा ट्रेलर आहे पाय गुणाचा काँग्रेसचे दिल्लीचे नेते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काय काय कार्यक्रम करतात काय काय धुवायला लावतात हे पण कधीतरी मग महाराष्ट्रासमोर सांगायला लागेल मग कळेल काँग्रेस म्हणजे काय तर नाना पटोलेंनी या गोष्टीचा इन्कार केला पण एकीकडे कॅमेरामध्ये स्पष्टपणे दुसरी व्यक्ती नाना पटोलेंचे पाय धुते हे दिसते आणि नाना पटोले म्हणतात की आपणच आपले आपण स्वतःचे पाय धुते त्यांनी फक्त पाय धुतात त्याच्या पायाच्या जागी त्यांचा हात आहे का हे मला माहित नाही की आम्हाला तर स्पष्ट त्यांचे पायच दिसत म्हणून बोलतो ना मला हे काँग्रेसच्या संस्कृतीबद्दल असं नवल वाटत नाही काँग्रेसची संस्कृती म्हणजे सेवा करून घेणं स्वतःच्या पाय दाबून घेणं हात दाबून घेणं मी बोलून आंघोळ पण घालून घेतील फाईव्ह स्टार मुंबईच्या काही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दिल्लीचे काँग्रेसचे नेते येऊन काय काय करतात हे त्या त्या हॉटेलचा अगर सीसीटीव्ही तपासत ना तर ह्याही पेक्षा चांगली बातम्या तुम्हाला भेटतील मसालेदार बातम्या भेटतील म्हणून नाना पटोलेने तर फार कमी दाखवलंय पाय धुण्याचं अजून काय काय धुतलं जातं मुंबईच्या फाईव्ह स्टार मध्ये काँग्रेसच्या नेत्यांकडून हे कधीतरी व्हिडिओ बाहेर आले ना हे चेहरा पण दाखवू शकणार नाही सर बाळासाहेबांच्या राष्ट्रीय स्मारकाला उद्धव ठाकरे भेट दिली आहे त्याच्यावर मुख्यमंत्री एकनाथ यांनी असं म्हटलंय की भाजपने सरकारमध्ये असताना स्मारकाला त्यावेळी जागा देण्याचा जा निर्णय घेतला मात्र तुम्ही त्यावेळी काय केलं नक्कीच आहे कारण का स्मारकाच्या सगळ्या परवानग्या स्मारकाची सगळी तयारी हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनीच करून दिलेलं आहे मिळून दिलेलं आहे उद्धव ठाकरेंना आता बाळासाहेबांचं स्मारकापेक्षा मुंबईमध्ये औरंगजेबाच्या स्मारक बांधण्याची जास्त घाई लागलेली आहे असं आम्ही ऐकलेलं आहे बाळासाहेबांच्या स्मारकापेक्षाही मोठं हा टिप्पू सुलतानचं स्मारक बांधून टाकेल उद्धव ठाकरे या वृत्तीच्या उद्धव ठाकरे झालेला आहे म्हणून बाळासाहेबांचं स्मारक हे त्यांचे कडवट शिवसैनिकच बांधून दाखवतील हे उद्धव ठाकरेंचं काम नाही संविधानाचे रक्षक जननायक राहुल गांधी असा अशा आशयाचे बॅनर देखील लागलेत राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस मला वाटतं त्याच्यावर थोडं सुधार केला पाहिजे की शेर्याचे रक्षक राहुल गांधी आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाला भारतामध्ये शेर्या कायदा लागू करायचा आहे संविधान डॉक्टर बा, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या इथं काही लेणं देणं नाही संविधानाच्या आणि शेर्या कायदा देशामध्ये कसा लागू होईल पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारखं त्यासाठी हे काँग्रेसचे नेते फारावर पुढे आहेत म्हणून त्याच्या बॅनरमध्ये थोडं बदल करून शेर्या कायद्याचे रक्षक राहुल गांधी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर नाना पटोलेंचा त्या कथित व्हिडिओच्या आयोजन सुप्रिया सुळेंचं एक स्टेटमेंट आलंय त्यामध्ये तुम्हाला म्हणतात मी तो व्हिडिओ बघितला व्हिडिओ दुर्दैवी आहे मात्र त्यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे भाजपकडे कोणते विषय राहिले नाही सत्तेत असलेल्या सरकार मूळ मुद्द्यांवर पडदा टाकण्याचं काम करत आहे म्हणजे कदाचित काहींना त्यांच्या पक्षामध्ये असं कोणी त्यांच्या नेत्यांनी कोणाचे पाय घुतले तर त्यांना आश्चर्य वाटणार नाही म्हणून त्यांना त्या विषयावर पडदा घालायचा आहे पण सामान्य कार्यकर्त्यांकडून असं पाय धुवून घेणं ही संस्कृती ताईंना मान्य आहे का दुर्दव्य मानण्याच्या पलीकडे हेच काम अगर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्यांनी केलं असतं महायुतीच्या नेत्यांनी केलं तर तर ह्या आणि महाराष्ट्रामध्ये तांडव केला असता पण आमची ती संस्कृती नाही आम्ही कार्यकर्त्यांना डोक्यावर घेऊन नागणारे कार्यकर्ते आहोत कार्यकर्त्यांना बळ देणारे कार्यकर्ते आहोत त्यांच्या हातातून पाय घेऊन घेणारे दे कार्यकर्ते नाही आहोत म्हणून त्या तो विषय कधीच ताईंना काढणार नाही म्हणून त्यांच्या उत्तरावर आश्चर्य वाटण्याची गरज नाही शेतकरी सन्मान योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाली आणि पुढचा टप्पा सुद्धा म्हणजे वीस हजार कोटी रुपये काम शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देण्यात आले पंतप्रधान मोदींनी म्हटलं की शेतकऱ्यांचे कल्याण हेच आमच्या सरकारचे ब्रिज वाक्य आहे मला वाटतं हे शब्दापलीकडे जाऊन कृतीतून दाखवण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचं सरकार करत आहे शेतकऱ्यांना संकटाच्या काळात कोण उभं राहिलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार होतं आणि आता ह्या किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला स्वावलंबी आणि आर्थिक सक्षम बनवण्याचं काम आमचं केंद्र सरकार करत आहे याबद्दल आम्हाला सगळ्यांना आमचं केंद्र सरकारचं आणि मोदी साहेबांचा अभिमान आहे